बायको नांदायला येत नाही म्हणून जन्मदात्या बापानेच आपल्या चार अपत्यांसह आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील राहाता तालुक्यात घडली. दिनांक सोळा ऑगस्ट पंचवीस रोजी कोऱ्हाळे गावच्या शिवारातील एका विहिरीत पाच मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. अरुण काळे वय तीस वर्ष याने आपल्या चार मुलांसह आत्महत्या केल्याचे नंतर निष्पन्न झाले. अरुण काळे याने राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे गावच्या शिवारात हे कृत्य केलं असल्याचे समजते. त्याने रस्त्याच्या बाजूला आपली टू व्हीलर लावल्याचं दिसून आलं. शिवानी अरुण काळे वय आठ, प्रेम अरुण काळे वय सात, वीर अरुण काळे वय सहा आणि कबीर अरुण काळे वय पाच वर्ष अशी मयत मुलांची नावे आहेत. या चौघांना अरुण काळेने पाण्यात ढकलून दिलं असण्याची शक्यता येते व शेवटी स्वतःही हातपाय बांधून आत्महत्या केली असल्याचे समोर आले. अरुण काळे हा तरुण अहिल्यानगरमधील श्रीगोंदा तालुक्यातील चिखली कोरेगाव या गावात राहायचा. त्याला तीन मुले आणि एक मुलगी होती. घरातील वादामुळे त्याची पत्नी आठ दिवसांपूर्वी त्याला सोडून गेली होती. त्यामुळे नैराश्य आल्याने अरुण काळे यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याची माहिती पोलिसांनी दिली. विहिरीतून तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून अद्याप दोघांचा शोध सुरू आहे. जवळपास पंचेचाळीस फूट खोल ही विहीर आहे. त्यातच पाऊस पडत असल्याने शोधकार्यात अडथळा येत आहे. एक हात आणि एक पाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत विहिरीत अरुण काळेचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे स्वतःचे हातपाय स्वतः बांधून अरुण काळेने आत्महत्या केल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर घटनेचा तपास अप्पर शिर्डी पोलीस अधीक्षक गिरीश गिरीश वामने हे करीत आहेत. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.